आपल्या सगळ्यांकडे एक अशी अद्भुत गोष्ट आहे जी जगातल्या कोणत्याही सुपर कम्प्युटरपेक्षा जास्त शक्तिशाली आहे. ती 24 तास 7ही दिवस आपल्यासाठी काम करते, पण आपण तिच्याकडे कितीसा लक्ष देतो? आज आपण आपल्या याच सर्वात मोठ्या संपत्तीबद्दल बोलणार आहोत, आपल्या स्वतःच्या मेंदूविषयी. चला तर मग या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. विचार करा जरा या वाक्यावर. ही काही साधी गोष्ट नाहीये. आपल्या प्रत्येकाच्या आत असलेलं हे यंत्र म्हणजे एक चमत्कार आहे, जे आपल्याला विचार करायला, प्रेम करायला, स्वप्न बघायला आणि अशक्य गोष्टी शक्य करायला मदत करतं. ही शक्ती आपल्या सगळ्यांमध्ये आहे, फक्त तिला ओळखण्याची गरज आहे. आणि हाच तो प्रश्न आहे जो आपण स्वतःला विचारायला हवा. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करतो, घराची साफसफाई करतो, शरीराला चांगलं अन्न देतो. पण या सगळ्या गोष्टींना चालवणाऱ्या आपल्या मेंदूचं काय? त्याला आपण तितकं महत्त्व देतो का? कदाचित नाही. आणि आज आपल्याला हेच बदलायचं आहे. आज आपण आपल्या मेंदूच्या आत दडलेली काही रहस्य उलगडणार आहोत. आपण पाहणार आहोत की तो कसा घडतो, त्याला अधिक शक्तिशाली कसं बनवायचं आणि आयुष्यभरासाठी त्याची काळजी कशी घ्यायची. हे फक्त ऐकायचं नाहीये, तर स्वतःला बदलण्याची एक संधी आहे. हो, अगदी बरोबर वाचल्यात. आपलं ध्येय आहे एक मोठा, जाड आणि मऊ मेंदू. आता याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ आहे एक असा मेंदू जो लवचिक आहे, नवीन गोष्टी शिकायला तयार आहे आणि जो कोणत्याही आव्हानाला सामोरं जाण्यासाठी मजबूत आहे. जसा एखादा स्पंज पाणी शोषून घेतो ना, तसा आपला मेंदू नवीन अनुभव आणि ज्ञान शोषून घेण्यासाठी तयार असायला हवा. आता ही स्लाइड बघा, किती गंमत आहे ना? आपण तासानतास जिममध्ये घालवतो, सुंदर दिसण्यासाठी काय काय नाही करत, पण या सगळ्याच्या मागे जो खरा बॉस आहे, जो सगळं काही कंट्रोल करतो, तो म्हणजे आपला मेंदू. जर तोच निरोगी आणि आनंदी नसेल तर बाकीच्या गोष्टींना काय अर्थ आहे, बरोबर? खरा बदल आतून सुरू होतो, आपल्या विचारांपासून, आपल्या मेंदूपासून. अनेकांना असं वाटतं की आपला स्वभाव, आपली बुद्धी हे सगळं जन्मतःच ठरलेलं असतं. पण विज्ञान सांगतं की हे पूर्णपणे खोटं आहे. आपल्या आयुष्यातला सर्वात मोठा आणि आशादायक शोध म्हणजे ब्रेन प्लॅस्टिसिटी. ही एक अशी शक्ती आहे जी आपल्या सगळ्यांमध्ये आहे आणि ती आपलं आयुष्य अक्षरशः बदलू शकते. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आपला मेंदू दगड नाहीये, तो ओल्या मातीचा गोळा आहे. आपण त्याला जसा आकार देऊ तसा तो घडतो. प्रत्येक नवीन विचार, प्रत्येक नवीन सवय, प्रत्येक अनुभव या मातीवर एक नवीन नक्ष उमटवतो. याचाच अर्थ आपण कोण आहोत हे आपण स्वतः ठरवू शकतो. हे किती अविश्वसनीय आहे, नाही का? आता हे उदाहरण बघा, हे तर थक्क करणार आहे. लंडनच्या टॅक्सी ड्रायव्हर्सना शहरातले हजारो रस्ते आणि गल्ल्या तोंडपाठ कराव्या लागतात. ही परीक्षा प्रचंड अवघड असते. शास्त्रज्ञांनी या ड्रायव्हर्सचा अभ्यास केल्यावर त्यांना एक आश्चर्यकारक गोष्ट आढळली. ज्यांनी ही परीक्षा पास केली त्यांच्या मेंदूचा आठवणी साठवणारा भाग, ज्याला हिप्पोकॅम्पस म्हणतात, तो अक्षरशः मोठा झाला होता. याचा अर्थ काय? जसा आपण व्यायाम करून शरीर कमावतो, तसंच त्यांनी मेहनत आणि सरावाने आपला मेंदू कमावला होता. आपली मेहनत कधीच वाया जात नाही, ती आपल्या मेंदूला घडवत असते.
आता आणखी एक प्रयोग पाहूया. शास्त्रज्ञांनी उंदरांना दोन वेगवेगळ्या वातावरणात ठेवलं. एक गट होता डिझनी वर्ल्डसारख्या पिंजऱ्यात, जिथे खेळायला खेळणी होती, फिरायला भरपूर जागा होती आणि सोबत इतर उंदीरही होते. तर दुसरा गट होता एका छोट्या रिकाम्या शू बॉक्समध्ये, अगदी एकटा. आणि निकाल, ते आपल्या सगळ्यांसाठी एक खूप मोठा धडा आहेत. जे उंदीर डिझनी वर्ल्डमध्ये होते त्यांचा मेंदू जास्त विकसित, जास्त निरोगी आणि जास्त शक्तिशाली झाला. याउलट एकटे आणि कंटाळवाण्या वातावरणात राहिलेले उंदीर मागे पडले. यावरून काय सिद्ध होतं? आपलं वातावरण, आपली संगत आणि आपले अनुभव आपल्या मेंदूवर थेट परिणाम करतात. आपण स्वतःला कोणत्या वातावरणात ठेवतो हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे तर सिद्ध झालं की आपला मेंदू बदलू शकतो. पण थांबा, जर आपला मेंदू इतका शक्तिशाली आहे तर मग आपण अनेकदा निराश का होतो, अडकल्यासारखं का वाटतं? कारण ह्या मशीनला चालवण्यासाठी जे इंधन लागतं ते आपण देतोय का? आता आपण तेच पाहणार आहोत. मेंदूला अपग्रेड करण्याची 3 अगदी सोपी साधनं. हे तीन नियम इतके सोपे आहेत की आपण अनेकदा त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. पण खरं तर ह्याच त्या तीन पाया आहेत ज्यावर एका निरोगी आणि आनंदी मेंदूची इमारत उभी राहते. व्यायाम, झोप आणि माणसं जोडणं. चला एकेकाची शक्ती जाणून घेऊया. होय, व्यायाम हे फक्त शरीरासाठी नाही तर मेंदूसाठी जणू एक जादूची कांडी आहे. कोणतीही महागडी गोळी किंवा टॉनिक जे करू शकत नाही ते थोडासा व्यायाम करू शकतो. हे आपल्या मेंदूसाठी सर्वात मोठं आणि प्रभावी औषध आहे, तेही अगदी मोफत. कधी अनुभवले का की थोडं चालून आल्यावर किंवा व्यायाम केल्यावर एकदम ताजतवानं वाटतं? याचं कारण म्हणजे व्यायामामुळे आपल्या मेंदूमध्ये आनंदी हॉर्मोनचा जणू काही पाऊस पडतो. आपला मूड सुधारतो, लक्ष केंद्रित करण्याची शक्ती वाढते आणि आपण जास्त सकारात्मक होतो. हा बदल तात्काळ आणि शक्तिशाली असतो. आपल्याला वाटतं की झोप म्हणजे वेळेचा अपव्यय आहे, पण खरं तर झोपेतच आपला मेंदू सर्वात जास्त काम करतो. तो दिवसाभरातील आठवणी पक्क्या करतो, मेंदूतला कचरा साफ करतो आणि दुसऱ्या दिवसासाठी स्वतःला तयार करतो. चांगली झोप ही मेंदूची सर्व्हिसिंग आहे. त्याशिवाय आपलं इंजिन नीट चालणारच नाही. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, माणसं. आपण कितीही यशस्वी झालो तरी एकटेपणामुळे आपला मेंदू खचू लागतो. मित्रांशी बोलणं, कुटुंबासोबत वेळ घालवणं हे आपल्या मेंदूसाठी टॉनिकसारखं काम करतं. चांगले सामाजिक संबंध आपल्याला केवळ आनंदच देत नाहीत, तर आपलं आयुष्यही वाढवतात. आता एक बोनस स्टेप. आपल्याला अनेकदा वाटतं की आपली स्मरणशक्ती कमजोर आहे, पण खरं तर आपण माहिती लक्षात ठेवण्याची योग्य पद्धत वापरत नाही. मेंदूला कोणतीही गोष्ट लक्षात ठेवायला कशी भाग पाडायची याचा हा एक सोपा फॉर्म्युला आहे. या चार चाव्या लक्षात ठेवा. कोणत्याही गोष्टीचा पुन्हा पुन्हा सराव करा. तिला तुमच्या आयुष्यातल्या एखाद्या गोष्टीशी जोडून बघा. ती गोष्ट शिकताना काहीतरी नवीन मजेशीर करा आणि सर्वात महत्त्वाचं, त्या गोष्टीशी भावनिकरित्या कनेक्ट व्हा. मग बघा कोणतीही गोष्ट लक्षात ठेवणं किती सोपं होतं ते.
आतापर्यंत आपण खूप काही शिकलो, पण माहिती मिळवणं पुरेसं नाही. खरं आव्हान आहे ते कृती करण्याचं. आयुष्यभरासाठी आपल्या मेंदूला सुरक्षित आणि निरोगी ठेवण्यासाठी आपण आज एक छोटंसं पाऊल उचलू शकतो का? हा आकडा बघा, 30%. हा आकडा आपला आयुष्य बदलू शकतो. पण हा आहे तरी कशाचा?
हे अविश्वसनीय वाटेल, पण खरं आहे. अनेक मोठ्या अभ्यासांमधून हे सिद्ध झालं आहे की आठवड्यातून फक्त 3 वेळा नियमित चालण्यानं डिमेन्शियासारख्या मेंदूच्या गंभीर आजारांचा धोका तब्बल 30% कमी होतो. विचार करा, इतका मोठा फायदा इतक्या सोप्या सवयीने, कोणतीही गुंतवणूक न करता मिळणारा हा सर्वात मोठा परतावा आहे.
तर मग आजचा दिवस संपण्यापूर्वी आपण आपल्या या सर्वात जवळच्या मित्रासाठी, आपल्या मेंदूसाठी एक छोटीशी गोष्ट करू शकतो का? कदाचित मित्राला एक फोन, किंवा कामातून ब्रेक घेऊन 10 मिनिटांसाठी एक फेरफटका, किंवा रात्री लवकर झोपण्याचा निश्चय. निवड आपली आहे. एक लहानसं पाऊल एका निरोगी आणि आनंदी भविष्याकडे आजच उचला.